येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराचे लोकार्पण होत असून या लोकार्पणानिमित्त जळगाव शहरातील रायसोनी नगरातील अयोध्या राम मंदिर कलश उत्सव समितीतर्फे भव्य मिरवणुकीचे आयोजन या प्रभागात करण्यात आले होते. जळगावातील शिवनेरी चौक, मोहाडी रोड, रायसोनी नगर प्रभागातील नागरिकांनी प्रभू श्रीरामांच्या भक्तांनी या प्रसंगी या कलश यात्रेमध्ये मोठा सहभाग या प्रसंगी नोंदवला होता. प्रभू जय श्रीरामांचा जयघोष करत ही कलश यात्रा जळगावातील विविध मार्गांवरून मार्गस्थ झाली. या कलश यात्रेमध्ये महिलांनी विविध पारंपरिक वेशभूषा परिधान करत रामनामाचा जयघोष या प्रसंगी केला. या संदर्भात खानदेश कन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
राम मंदिर बनलेलं आहे, बावीस जानेवारीला लोकार्पण होत आहे मोदीजींच्या हस्ते. आज रॅली काढलेली आहे.
आमच्या रायसोनी नगरमध्ये म्हणजे असं माहिती पडलं मला की अकरा कळस आलेले आहे अयोध्येवरनं. तर अकरा कळसमधला एक कळस आमच्या रायसोनी नगरमध्ये आलेला आहे. म्हणून आम्ही सर्वांनी रायसोनी नगरवासियांनी, महिला मंडळांनी रात्रीपासून आम्ही रांगोळ्या टाकताय, फुलांच्या पाकळ्या करताय आणि राम येत आहे त्याच्या अगोदरच इतका आनंद होतोय. तर बावीस तारखेला आम्ही याच्यापेक्षा जोरात कार्यक्रम करणार आहेत आणि याच्यापेक्षा आम्ही सगळे घरादारापासून सगळा परिवार एकदम दिवाळी बनवून एकदम आनंदाने खूप आनंद व्यक्त करणार आहे. आणि आमचा राम घरी येतोय आणि आमच्या प पिढीसाठी, पुढच्या पिढीसाठी खूप चांगलं आहे. आमच्या पिढीला हे पुढचं कळायला पाहिजे की राम लक्ष्मण काय होते, राणी लक्ष्मीबाई काय होती, जिजामाता काय होती. हे सगळे जे अ, आपलं आता अ, राम मंदिर झालं तेव्हापासून आता हे सगळे सगळे जे चाललं आहे आपले मराठी किंवा महाराष्ट्रातील जे चालू आहे किंवा देशात चालू आहे, तर हे कामं अतिशय मोदी साहेबांनी खूप चांगले केलेले आहे. त्याच्याबद्दल खरोखर मला एक आनंद आहे की आपले लोक इथे भक्ती करायला लागून गेलेले आहे आणि गल्ली परत आपल्याकडे कार्यक्रम होत आहे, कुठे भागवतगीता आहे, कुठे शिवपुराण आहे, कुठे काही आहे, तर इतके भाविक लागलेले आहे कामाला, त्याच्यात मलाही आनंद वाटतो. तर मला असं वाटतं की मी पण यांच्याबरोबर खूप करायला पाहिजे, खूप आनंद वाटतो. आणि आमची आजची जी मिरवणूक आहे ते पूर्ण रायसोनी नगर गाडगेबाबा चौकात आता जातो आहे. सर्व महिला घरभर औक्षण करताय. खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.